राष्ट्रमाता जिजाऊंच्या नावाने सुरू झालेल्या या सर्वांग सुंदर शाळेच्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय. आणि त्याचबरोबर आमचे मित्र अरुण अधिकारी यांचं खास करून कौतुक करतोय की जे आम्हाला कोणालाच जमलं नाही ते त्यांनी करून दाखवलं आणि एक नवीन पिढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने उभी करण्याचा ध्यास त्यांनी घेतला आणि तो यशस्वी करून दाखवला. म्हणून अरुण, तू खरं तर आमच्यापेक्षा खूप पुढे आहेस आणि तरीही तू आम्हाला मान सन्मान देतोस, त्याबद्दल तुझे आम्ही आभारी आहोत. खूप वेळ झालेला आहे. मी जाता जाता फक्त एकच सूचना करेन की शिक्षकांनी खूप चांगल्या मेहनतीने ही शाळा उभी केलेली आहे. एका वेगळ्या प्रकारचे संस्कार या विद्यार्थ्यांना देण्याचं पवित्र काम केलेलं आहे. म्हणजे पहिली ते चौथीपर्यंतचे विद्यार्थी हे खरं तर घडवण्याचं काम हे खूप कठीण असतं. याच वयामध्ये विद्यार्थ्यांची जडणघडण होत असते. प्रत्येक पालकाचं, म्हणजे आम्ही जेव्हा आमची मुलं शाळेमध्ये पाठवतो तेव्हा आमचं स्वप्न असतं की आमचे विद्यार्थी, आमची मुलं ही आमची संपत्ती आहे. म्हणजे ही जर चांगली निघाली तर आम्हाला कुठलीही संपत्ती कमावण्याची गरज नाही. पण हीच मुलं जर वेड्या वाकड्या वळणाला गेली तर मात्र आम्ही कितीही संपत्ती कमावली त्याचा उपयोग होत नाही. आणि म्हणून याच वयामध्ये जी जडणघडण व्हायला पाहिजे ती ज्या पद्धतीची असायला हवी तीच पद्धत आपण या शाळेमध्ये अवलंबलेली आहे. चांगल्या पद्धतीने तुम्ही विद्यार्थी घडवत आहात. तुम्हाला धन्यवाद द्यायचे तेवढे थोडेच आहेत. खरं तर बोलायचं खूप काही होतं, मात्र आत्ता सगळ्यांना उत्सुकता आहे ती या सर्वांग सुंदर अशा कार्यक्रमाची. म्हणून तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतोय आणि इथेच थांबतोय. जय जिजाऊ, जय शिवराय.
अगदी कणखर अशा शब्दात नेहमीच अन्यायाला वाचा फोडलेली आहे. असे एक सुंदर असं व्यक्तिमत्व आपल्या आजच्या कार्यक्रमाकरता अध्यक्ष म्हणून लाभलं आहे. तरी मी विनंती करेन मान्य श्री अरुणजी अधिकारी, अध्यक्ष, ज्ञानसागर शिक्षण संस्था, की आपण उपस्थितांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे. आणि
एक मिनिट इकडं.
श्री श्रीकर दीपक गोतारणे, सम्यक दीपक गोतारणे. 98% मिळवत तालुक्यात प्रथम क्रमांक नोंदवलाय तो आपल्या श्रावणी सुनील जाधवने. इयत्ता दुसरीमध्ये असताना श्रावणी सुनील जाधव.
करावं तेवढं थोडकच. सबुरी भूपेश ठाकरे, इयत्ता तिसरी, जिने सुंदर असं वक्तव्य भाषण आपल्यासमोर सादर केलं.
दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. राजमाता जिजाऊ स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र शरदजी पाटील साहेब, जिल्हा परिषद सदस्य अरुणजी ठाकरे साहेब, शिक्षण विभागाचे नरेशजी जाधव, आता भाषण केलेले जयजी शेलार, आमचे मित्र पत्रकार रुपेश मोकाशी आणि शिक्षण विभागाचे मंदार पाटील, आपण सर्व पालकवर्ग, विद्यार्थी मित्र हो, या संस्थेचे अध्यक्ष अरुण अधिकारी, त्यांचं सर्व व्यवस्थापन कमिटी यांनी या शाळेचा चौथा वार्षिक स्नेहसंमेलन साजरा होत आहे. या निमित्तानं मी माझ्या पक्षाकडून मी त्यांना शुभेच्छा देतो. संस्थेचं आणि शाळेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने 4 वर्षात पार पाडलेलं आहे. एक चांगली शाळा म्हणून ती पुढे उदयास येत आहे आणि मी अरुण अधिकारी आणि सर्व त्यांच्या व्यवस्थापनाला हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील काळात आपल्या संस्थेची भरभराट होत राहील यात शंका नाही. त्याचबरोबर पालकवर्ग आणि विद्यार्थी वर्ग, आता जय शेलार म्हणाले की कदाचित दुपारी 3 वाजल्यापासून आपण मेकअप करून इथे आला आहात. आपले पालकसुद्धा आपले कार्यक्रम पाहण्यासाठी, कौतुक करण्यासाठी इथे आले आहेत. तरी मी अधिक वेळ घेणार नाही. आपल्या सर्व मुलांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सर्व पालकांनाही शुभेच्छा देतो की आपल्या मुलांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो. नवीन वर्ष आपणास सुखा समृद्धीचा भरभराटी जावो आणि आमचे मित्र अरुण अधिकारी आणि त्यांच्या सर्व स्टाफला शुभेच्छा देतो आणि संस्थेला कोणतंही सहकार्य लागलं विनाअट मी त्याच्यासाठी उपलब्ध राहील ही शाश्वती देऊन माझा मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे आहे ते सुखमय करण्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं ते सर्व बहुजन महामानवास या ठिकाणी मानवंदना देतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शरदजी पाटील साहेब, या ठिकाणी खास करून उपस्थित झालेले, नुकतेच उपस्थित झालेले शिक्षण क्षेत्रातील उच्च पदस्थ अधिकारी नरेंद्र पाटील साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पालघरचे सदस्य माननीय अरुणभाई ठाकरे, पत्रकार मित्र रुपेशजी मोकाशी, शिक्षण विभागातील अधिकारी माननीय मंदारजी पाटील व या संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक वृंद, त्याचप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम सादर करण्यासाठी जमलेले सर्व चिमुकले व त्याचप्रमाणे त्यांच्या माता भगिनी जे जमलेले आहेत त्या सर्व या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं मनोगत जे आहे ते या शाळेतील विद्यार्थिनींनी या ठिकाणी सादर केलं. खरोखर कौतुकाची बाब आहे. जरी सर्वजण या ठिकाणी शाळेचं माध्यम जे आहे ते इंग्रजी आहे, तरी पण त्यांनी मराठीची नाळ जी आहे ती कायम जोपासलेली आहे. ही खरोखर कौतुकाची बाब आहे, कारण जगातील एक समृद्ध भाषा जी आहे ती आपली माय मराठी आहे. आणि मी तर विनंती करेन पालकांना की जरी आपण इंग्रजी माध्यमातून आपल्या मुलांना शिक्षण देत असाल, जरी ती अपरिहार्यता असेल, तरी पण आपल्या मराठीची जी नाळ आहे ती कायम ठेवा. ही जी भाषा आहे आपली मराठी खूप सुंदर आहे, समृद्ध आहे. या भाषेमध्ये चांगलं साहित्य आहे आणि हे साहित्य नक्कीच आपल्या मुलांपर्यंत पोहोचवा, हे आवर्जून मी या पालकांना सांगेन. त्याचप्रमाणे आपले महामहिम राष्ट्रपती, महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय रमेशजी बैस यांनी एक सूचना केलेली आहे की पुढील, म्हणजे शासनाला त्यांनी सूचना केलेली आहे की पुढील शैक्षणिक वर्षापासून मुलांना जो आहे तो किमान 9च्या नंतर तुम्ही शाळेमध्ये, म्हणजे त्यांच्या शाळा भरवा. अर्थात ती सूचनाही योग्य आहे, कारण आपण बघत असतो मुलांना आपण म्हणजे दमदाटी करून अगदी नाईलाज असतो शाळेमध्ये 7 वाजता किंवा 8 वाजता पाठवत असतो. मात्र कदाचित पुढील जूनच्या शैक्षणिक वर्षापासून त्यांना आपल्याला 9 नंतर शाळा भरवल्या जातील, तशा प्रकारचा जर शासन निर्णय झाला तर. मात्र हे करत असताना मुलांची जी लवकर उठण्याची सवय आहे ती कृपया करून मोडू नका. त्यांना जरी ते 9 वाजता शाळा असेल तरी 7 वाजता उठवा, त्यांना कोवळ्या उन्हात खेळायला पाठवा, ग्राउंडवर पाठवा. त्याच्यामुळे त्यांचा शारीरिक विकास होईल आणि त्याचप्रमाणे शाळेमध्ये त्यांचा बुद्धीचाही विकास होईल. राजमाता जिजाऊ स्कूलने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं कौतुक करतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवून सन्मानित केलं त्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदीच जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, कारण की आपल्या उपस्थित मान्यवरांनी श्रीफळ वाढवून आपल्या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात केलेली आहे. आपण सर्वजण ज्याची आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आपल्या समोर येऊन ठेपलाय.
स्नेहसंमेलन म्हणजेच आपल्या या विद्यार्थ्यांना एक हक्काचं व्यासपीठ आणि हा सोहळा अगदी आनंदी आणि उत्साही वातावरणात आपल्या सगळ्यांच्या समवेत साजरा होतो आहे. उपस्थित सन्माननीय प्रमुख अध्यक्ष, प्रमुख पाहुणे दीप प्रज्वलन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतायत. आपण पुनश्च एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अगदीच कार्यक्रमकर्ता प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित मान्य सौ रोहिणीताई शेलार, सभापती महिला बाल कल्याण विकास पालघर, मान्य श्री निलेशजी गंधे साहेब, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद पालघर, अरुण ठाकरे साहेब, जिल्हा परिषद सदस्य पालघर, मान्य श्री संदीपजी पवार साहेब, नगरसेवक नगरपंचायत वाडा, प्रफुल्लजी पाटील, जिल्हा परिषद जिल्हा अध्यक्ष पालघर राष्ट्रवादी काँग्रेस, जयजी शेलार ज्येष्ठ पत्रकार, मंदारजी पाटील, रोहिदासजी शेलार, रुपेश पत्रकार हे सर्व प्रमुख पाहुणे उपस्थित आहेत आणि यांच्या उपस्थितीत आपल्या या वार्षिक स्नेहसंमेलनाचा उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. अगदी मंगलमय वातावरणामध्ये आपल्या सरस्वती मातेचं, राजमातेचं पूजन करून कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. अगदीच आपलं हे चौथं वार्षिक स्नेहसंमेलन आहे. अगदीच उपस्थित सर्व सन्मान्य पाहुण्यांना विनंती असेल आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे अशी विनंती आपण सर्वांस मनापासून असेल.
अगदीच ज्ञानसागर शिक्षण संस्था संचलित राजमाता जिजाऊ स्कूल वाडा अथक परिश्रमाने आपल्या विद्यार्थ्यांकरता कार्यरत असते, जेणेकरून आपले विद्यार्थी कुठल्याही क्षेत्रात मागे राहता कामा नये, आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता अहोरात्र परिश्रम घेत असते आणि त्यांनीच घेतलेल्या परिश्रमातला आजचा आनंदी सोहळा म्हणजे आमच्या लाडक्या विद्यार्थ्यांचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम, एक त्यांना मिळणारं हक्काचं व्यासपीठ, की ज्या व्यासपीठामुळे त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळणार आहे. आणि याकरता उपस्थित सर्व पाहुणे, पालकवर्ग, सर्व विद्यार्थी मित्र, आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतोय. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये स्वागत होत आहे.